नमस्कार मित्रांनो, मराठा साम्राज्य टी व्ही न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलुनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला.
मराठा आरक्षणाचे प्रणेते, गरजवंत बहुजनांचा कैवार माननीय जरांगे पाटील साहेब छत्रपती संभाजीनगरवरून अंतरवाली सराटीकडे रवाना झालेले आहेत.
रक्षणा धर्म उचलिले शस्त्र, वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर,
बरोबर हा त्यांच्या चाहत्यांचा प्रवास आहे.
असा हा धर्मवीर.
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये आपला अभिप्राय व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवर देखील कळवा. गुगल असेल किंवा यूट्यूब असेल, nine three zero seven six one double six three zero search करा आणि समोर आपला आपला मराठा साम्राज्य टी व्ही न्यूज चॅनल दिसेल. धन्यवाद.